महाराष्ट्रात महिला असुरक्षित आहे, मुली असुरक्षित आहे, हे चाललेलंच आहे.
सुरक्षित बहीण ही एक प्राथमिकता असली पाहिजे. जर बहीण सुरक्षित असेल तर मग लाडकी बहीण वगैरे योजना आणता येतात.
महिला सुरक्षेच्या बाबतीत हे खरंच संवेदनशील आहेत का? बदलापूरच्या अत्यंत संवेदनशील घटनेवरून महाराष्ट्र पेटवून देण्याचा कट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शिजला. लोकांना रस्त्यावर उतरवलं आणि नेत्यांनी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जंगी बैठक घेतली. महिला सुरक्षेवरून तोंड बंद आंदोलन करणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी पुढच्या काही दिवसातच बलात्काराचा आरोप असलेल्या साईनाथ तारेला मातोश्रीवर शिवबंधन बांधत वाजत गाजत पक्ष प्रवेश दिला. पटोलेंच्याच काँग्रेसनं जम्मू काश्मीरमध्ये कठुआ बलात्कार प्रकरणातील आरोपीच्या समर्थन रॅलीत सहभागी होणाऱ्याला आमदारकीचं तिकीट दिलंय. बलात्काराचे आरोपी, बलात्काऱ्यांचं समर्थन करणाऱ्यांना नेता म्हणून नेमणारी हीच काँग्रेस आणि हीच ठाकरेंची शिवसेना. सत्य आणि तथ्य स्पष्ट आहे.